भीमा कोरेगाव या भी ठिकाणी दोनशे आठव्या दिना मान दिनाला मानवंदना देण्यासाठी राज्य आणि देशभरातनं लाखो भीम अनुयायी बहुजन बांधव यांची मोठी गर्दी उसळली होती कोरेगाव भीम शौर्यदिनी तक्षशिला बहुदेशीय सामाजिक संस्था पुणे यांच्या वतीनं तसंच सणसवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं अनुयायांना अन्नछत्र आणि पाणी वाटप करण्यात आलं दरवर्षी नित्यनियमानं हे सामाजिक आणि सेवाभावी कार्य ही टीम अविरतपणे करते भर उन्हात तहानलेल्या भूकेलेल्या अनुयायांची बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस बांधवांची उत्तम व्यवस्था या व्यवस्थेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली आहे आणि त्यांच्या ह्या सामाजिक बांधिलकी आणि जो करणाऱ्या प्रेरणादायी उपक्रमाचं सगळीकडनं कौतुक केलं जात आहे भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाला आपण या ठिकाणी पाणी वाटप केलेलं आहे आणि सर्व तरुण आपण आहात आणि हा, हा अभिनव आणि विधायक असा सेवाभावी उपक्रम आपण राबवलाय काय नेमकी आपली भावना आहे काय नाव आपलं आणि कुठून आलात जय भीम, भीम मी हडपसर मधून आलोय आम्ही आणि आमचं सत्यशोधक युवा फाउंडेशन हे आणि आम आमची पूर्ण टीम आहे आम्ही हा उपक्रम ह्यासाठी राबवला आहे की जे गावाखेड्यातून व्यक्ती आलेत म्हणजे जे अनुयायी मानवंदना देण्यासाठी आलेत त्यांच्यासाठी थोडीफार आमच्या फाउंडेशन कडून मदत झाली पाहिजे आणि जे युवा आहे जे म्हणजे आता जे तरुण पिढी आहे त्यांनी आपल्या परीने काही ना काही मदत केली पाहिजे त्यासाठी आम्ही हा उपक्रम केला आहे आणि ह्या पुढे दरवर्षी आम्ही मानवंदना देण्यासाठी जे येणारे आहेत अनुयायी त्यांच्यासाठी आम्ही असाच उपक्रम करणार आहे तरी साधारणतः आपण पाणी वाटप केलेलं आहे किती प्रमाणात केलंय यापेक्षा महत्वाचं आहे की आपण हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे प्रेरणादायी हा उपक्रम आहे साधारणतः कशा पद्धतीनं आपल्याला प्रतिसाद मिळाला किती बॉटल्स आपण वाटप केले आम्ही चार ते पाच हजार बॉटल वाटप केल्यात आणि त्यामध्ये सर्व अनुयांनी शांततेने पाणी बॉटल घेतल्या आणि चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालाय भीमा कोरेगाव या ठिकाणी शौर्य दिने आपण दरवर्षी येत आहे यावर्षी आपण एक सेवाभावी आणि प्रेरणादायी उपक्रम राबवलाय एकूणच तरुणांनी राबवलेला हा उपक्रम काय आणि नेमकी ही संकल्पना काय आहे जय भीम माझं नाव जान्हवी जंगले आणि मी फाउंडर ऑफ सत्यशोधक युवा फाउंडेशन आणि आम्ही हा जो कार्यक्रम केलेला आहे हा पाण्याचा संघर्ष पाण्याचा संघर्ष जे बाबासाहेबांनी सहन केलाय त्यामुळे आम्ही फक्त पाण्यापासून स्टार्ट केलेली आहे आमचं फाउंडेशन आता जस्ट एक जानेवारीपासून स्टार्ट केलेलं आहे आणि आमचं हे छोटं कार्य आता पाण्याच्या संघर्षापासून ते शिक्षणांच्या संघर्षापर्यंत आम्ही नेता काय कसा प्रतिसाद होता एकूणच पुढच्या वर्षी आपले काय अभिनव उपक्रम संकल्पित आहेत हा फाउंडेशन फक्त माझी आणि माझ्या टीमची जबाबदारी नाही ती ही सगळी तुमची जबाबदारी आहे ह्या सगळ्या समाजाची जबाबदारी आहे तर समाजाने मदत केली तर ऑब्विस वाटते की नेक्स्ट इयर ह्याच्यापेक्षा चांगलं कार्य करूया